तिचं नाव आहे माऊलीची माया. माऊली वृद्धाश्रम प्रेमाचा सागर, माऊली वृद्धाश्रम प्रेमाचा सागर. सुभाष वाघुंडे अध्यक्ष सेवा निरंतर, सुभाष वाघुंडे अध्यक्ष सेवा निरंतर. नारायणगिरींची कृपा, रामगिरीजींचे मार्गदर्शन, नारायणगिरीजींची कृपा, ना रामगिरीजींचे मार्गदर्शन. अनाथ वृद्ध निराधार आश आश्रयस्थान पावनम, अनाथ वृद्ध निराधार आश्रय आश्रयस्थान पावनम. चार पाच वर्ष दिंडी, चार पाच वर्ष दिंडी सेवेचा वसा घेतला. वृद्धांना आधार देता मायेचा हात फिरवला, मायेचा हात फिरवला. समाजकार्याची ज्योत अंतरी पेटली भारी, समाजकार्याची ज्योत अंतरी पेटली भारी. आजी आजोबांना आणले वृद्धाश्रमाच्या दारी, आजी आजोबांना आणले वृद्धाश्रमाच्या दारी. आई वडिलांचा आई वडिलांसमान सेवा प्रेमाने केली त्यांची, आई वडिलांसमान सेवा प्रेमाने केली त्यांची. पोलीस प्रशासनाच्या मदतीने घरवापसी झाली काहींची, पोलीस प्रशासनाच्या वतीने घर घरवापसी झाली काहींची. ज्यांनी ज्यांची न केली घरवापसी अंत्यसंस्कारही केले त्यांचे, ज्यांची न झाली घरवापसी त्यांचे अंत्यसंस्कारही केले. माऊलींच्या प्रांगणी त्यांनी अखेरचे क्षण पाहिले, माऊलींच्या प्रांगणी त्यांनी अखेरचे क्षण हे पाहिले. कल्पना कल्पना वाघुंडे मॅडम शिक्षिका त्या थोर, कल्पना वाघुंडे मॅडम शिक्षिका त्या थोर. पतीच्या कार्यात सहभागी देत आहेत त्या आधार, देत आहेत त्या आधार. जानकी माऊली वृद्धाश्रम त्यांनी सुरू केले, जानकी माऊली वृद्धाश्रम त्यांनी सुरू केले. लहानग्या मुलांसाठी प्रेमाचा दिला घास, लहानग्या मुलांसाठी प्रेमाचा दिला घास. पंधरा ते वीस मुले तिथे आनंदाने नांदती, पंधरा ते वीस मुले तिथे आनंदाने नांदती. गुणी गोविंदाने शिक्षण ज्ञानज्योत पाजळती, गुणी गोविंदाने शिक्षण ज्ञानज्योत पाजळती. संगोपन उत्तम झाले, संगोपन उत्तम चाले, नाही कशाची कमी. ब पक्षी बदक वृक्षवल्ली रम रमणीय ती भूमी, रमणीय ती भूमी. गोशाळा तिथे सुंदर, गायींची सेवा चाले. लहान लहान मुलांना खेळायला तलावही निर्मिले. महाराष्ट्राचे आराध्य आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, महाराष्ट्राचे आधा आराध्य दैवत रुक विठ्ठल रुक्मिणीचे शिखर, ग्रंथराजा ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरी पारायण सोहळा रंगतो खास. पायी दिंडीचे स्वागत, भक्तांचा होतो उल्हास. अध्यक्ष सुभाष वाघुंडे काका, प्रेरणा त्यांची मोठी. सौ कल्पना वाघुंडे मॅडम दाखवतात खरी वाटी, दाखवतात खरी वाटी. अनाथ निराधार गरजू विद्यार्थी सेवेचा त्यांचा ध्यास. माऊलीचा माया जणू पूर्ण करते त्यांची आस. धन्य हे जीवन त्यांचे सेवेसाठी समर्पित. माऊली वृद्धाश्रमाच्या रूपात पुण्याई त्यांची अर्पित, पुण्याई त्यांची अर्पित.